बच्चा आहे, बच्च्याच्या बद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही. Ajit Pawar मित्रमंडळ काय बच्चा आहे, बच्च्याच्या बद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही. माझे कार्यकर्ते प्रवक्ते देतील उत्तर. हो का, हे जे काही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागे माझ्या पण 22 ठिकाणी कारवाई झालेली आपल्याला आठवतंय का? शेवटी जर चौकशी करण्याचा अधिकार स्वायत्तता देऊन ज्या संस्थांना असतो, संस्था संस्थांचं काम करत असतात. जर तथ्य असेल तर बाहेर येतं, तथ्य नसेल तर चौकशी होऊन जाते. आजच नाही, तुम्ही काय करता असं अनेक चौकशा करणाऱ्या राज्य पातळीवरच्या संस्था, केंद्र पातळीवरच्या संस्था आपापलं काम करत असतात. पण मीडिया ठराविक गोष्टी घडल्या तर त्याला प्रसिद्धी देतं. अशा गेल्या वर्षभरात तर खूप जणांच्या चौकशा चाललेल्या आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.